आता या शेंगांना काय म्हणतात आणि याची टेस्ट कशी लागते या दोन्ही गोष्टी मला माहीत नव्हत्या. शेजारच्या ताई होत्या, त्यांच्या गावावरून या शेंगा आल्या होत्या आणि त्यांनी मला त्या डिश भरून दिल्या होत्या. मग त्यांनीच मला सांगितलं की मिठाच्या पाण्यामध्ये त्या शिजवायच्या आणि त्यानंतर त्या सोलून खायच्या. असो, तर इथं माझं गव्हाचं पीठ पूर्ण संपलं होतं, त्याच्यामुळे मी गहू दळायला ठेवले होते. त्याच्यानंतर मी घरातली सगळी कामं उरकून घेतली आणि माझी घरातली सगळी कामं होत आहेतच तोपर्यंत आले मिस्टर. आज त्यांचं काम लवकरच झालं होतं आणि आल्या आल्या फरमाईश केली की काहीतरी गोड खावंसं वाटतंय, गोड असेल तर दे. मग 4 गुलाबजाम त्यांना दिले आणि 2 गुलाबजाम मला ठेवले. रात्रीचं जेवण आमचं 6च्या आतच होतं. त्याच्यानंतर आज जेवण केल्यानंतरही आम्हाला चहा पिऊशी वाटला होता. आता चहा पिऊशी वाटलाय त्याच्यामुळे चहा तर झालाच पाहिजे. मग इथे गरमागरम चहा ठेवला आणि दोघांनीही चहा घेतला. आमच्या सासूबाईंनी 2 दिवसापूर्वीच गावावरून करंज्या पाठवल्या होत्या. मग मिस्टरांना करंज्या दिल्या आणि मला चहा बरोबर तर पार्लेजीच लागतो, त्याच्याशिवाय.